टावर तयार होत आहे आमचा.
काय करतोयस माऊ?
मी टावर बनवतो.
कोणासोबत?
बाबा, मी.
वाव.
आमच्या शाळेमध्ये टावर शिकवला होता.
कसा?
असा.
आई गो. हो का?
हा.
ये टावर बन गया है हमारा. अरे थांब ना, थांब ना, एवढ्यावरच पडते नाही तर. देखो, हमारा टावर बन चुका है असं.
कसं कसं कसं? हा, कसं कसं?
म्हण ना.
थांबा थांबा, हा.
असं.
हा, आता आता, हा, करा. पडली बिल्डिंग तो गिर गई तुम्हारी भाई. काय झालं डोळ्याला?
चिक चिक ना.
मित्रांनो, सकाळी उठल्यापासून अंशू काही नाही काही, <clears throat> काही नाही काही पसारा काढून ठेवत राहतो.
सामान.
बस, दिवसभर आम्हाला एक जण खेळायला लागतं.
Good morning.
म्हण.
मग good morning.
Good morning. Good morning, sir. My name is Ansha Kumar. I am to junior KG. I wish you all a very happy Independence Day. Jai Hind. Thank you.
Subscribe.
मित्रांनो, <laughs> एक स्पीच माऊनं पाठ करून ठेवलेली आहे. तो रोज त्याची प्रॅक्टिस करतो आणि रोज असं छान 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 दिवसभर खेळत राहतो. दूध घेतलं का माऊ? बोरमिठाचं दूध पिला? चहा पण पिला का? पण चहा प्यायचा नसते ना, मामा रागवते ना तुला, अंशू चहा घेऊ नको म्हणून. वाव, छान छान छान. हे कोण आणला गेम? कोण आणला? बाबा ना? वा, छान छान. मित्रांनो, असेच आम्ही वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.